नमस्कार, आज आपल्या सोबत आहे आनंदी लोहपुरे, जी गोल्डन किड्स स्कूल इंग्लिश मीडियमची विद्यार्थिनी आहे. 9th पर्यंत 89% पर्यंत असलेली आनंदी, जिने 10व्या वर्गात बोर्ड एक्झाम मध्ये 96% मिळवलेले आहे आणि त्याचसोबत तिची आई सुद्धा आज आपल्या ऑफिसमध्ये इथं हजर आहे. मी दोघांचंही जिनियस तर्फे, संपूर्ण जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमचा आभार व्यक्त करतो की तुम्ही इथं आलेत मॅडम त्याकरता. आणि पुढं वर्षभर जिनियस आणि सेल्फ स्टडीच्या माध्यमाने आनंदीने नेमका अभ्यास कसा केला या संदर्भात तिच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. आनंदी, सर्वप्रथम पुन्हा एकदा तुझं जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आनंदी, मला एवढं सांग की बघ कसं असतं की मुलं शाळेत जातात आणि क्लासलाही जातात, पण त्यानंतर असतो घरचा अभ्यास. घरचा अभ्यास हा जिनियसच्या माध्यमाने किती इफेक्टिव्ह आहे, किती बेनिफिशियल आहे, तो काय सांगतो?
जिनियसमध्ये आता टेक्स्टबुक तर वाचत नाहीच कोणी. जिनियसच्याने आम्हाला पेपर सॉल्व्ह करताना टेक्स्टबुक वाचायचा फायदा झाला आणि छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आल्या त्यामधल्या आणि पेपर कशा पद्धतीने सोडवायचा ते पण समजलं.
बरोबर, ते पण सुद्धा लक्षात आलं.
हां.
चला, व्हेरी गुड. दुसरं एक मला विचारायचं आहे की जेव्हा आपण सेंटरवर काही एक्झाम दिल्या, जे प्री लाईव्ह एक्झाम, त्याचा तुला फायदा काही बोर्ड एक्झाम करता झाला का?
हो, म्हणजे ती भीती होती ती निघून गेली होती. तेव्हा भीती नव्हती वाटत एवढी.
म्हणजे मनातली भीती निघून गेली अधिक.
हो. आणि ॲटमॉस्फिअर पण तसाच झाला होता. एका बेंचवर एक मुलं वगैरे सर्व.
बिलकुल
सर्व काही तसंच झालं होतं, तर इझी वाटत होतं थोडं.
बिलकुल, म्हणजे बोर्ड एक्झामची भीती राहिली नाही, जे ऍटमॉस्फिअर क्रिएट झालं त्यामुळे.
नाही. हो.
बरं, काउन्सिलिंग जेव्हा तुला होत होती घरगुती, त्याचा तुला काय फायदा झाला?
त्याचा फायदा झाला असा की मॅम येत आहे तर पेपर सोडवा जेवढे जेवढे होते तेवढे, नाही तर मॅम म्हणायचं की नाही सोडवले असं तसं.
बरोबर
हां, तर मॅम समजूनही सांगत होत्या. हिस्ट्रीमध्ये जास्त समजून सांगितलं तर त्यामध्ये मला 40 आउट ऑफ 30च्या कधी पण नाही मिळत होते समोर. तर आता मला 38, 39 असे मिळू लागले होते.
बरोबर, राईट. अरे वा, म्हणजे एकंदर तुला बोर्ड एक्झाम मध्ये टोटल 100 पैकी किती गुण मिळाले हिस्ट्रीमध्ये?
हां. 100 पैकी 97.
97. फक्त 3 मार्क आपले फक्त गेलेले आहेत, बाकी सर्व मार्क तुला हिस्ट्री म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी, SST या सब्जेक्टमध्ये मिळालेले आहेत.
हो. हो.
चला, खूप छान. आनंदी, तू घरच्या अभ्यासासंदर्भात जिनियसच्या थ्रू करण्याकरता मुलांना काय सजेस्ट करतो?
जिनियस लावा हे सजेस्ट करणार आहे आधी तर, कारण त्यांनी अभ्यास चांगला होतो. नाही तर आपण एक तासही नाही बसत. पेपर सॉल्व्ह करायला मग आपण बसून जातो की पेपर सॉल्व्ह होईपर्यंत नाही उठत.
बरं, आपल्याला एक ऑब्जेक्ट असतो की ज्याच्यामुळे आपण मग स्टडी करतो.
हो.
ठीक आहे, तो एक फायदा झाला. तर आनंदी, खूप छान पद्धतीने तू चर्चा केली आहे.
हो.